हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता ओ बाळा, तो आत्ता आलो. सो आत्ता आलो आम्ही टेरेसवरती. आत्ता वाजले दुपारचे 3 वाजलेत. तर रुद्रांश म्हटला की थोडा वेळ चल म्हटला, कारण की परत मग बाहेर पण जायचं आहे 4-5 वाजता. तर म्हटलं चला थोडा वेळ ना उन्हात पण फिरून येऊयात, कारण की ना थंडी अजून 2-3 दिवस झालं थंडी जास्तच वाढली. तर खेळण्यासाठी थोडंसं आलो, कारण की खाली अजिबात ऊन वगैरे नाही येते. तर म्हटलं चला थोडा वेळ खेळूयात, परत संध्याकाळी स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी आज बनवणार आहे टोमॅटोची चटणी. इतकी मस्त होणार आहे, कारण की मी ह्याच्या अगोदर पण 2-3 वेळेस बनवली होती, पण तेव्हा मी व्हिडिओ नव्हता काढला. तर म्हटलं चला आज ना टोमॅटोची चटणीचा व्हिडिओ पण बनवूयात आणि थोडंसं बाहेर पण जाणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं एखाद्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तिकडे बाळा. तर त्याचं थोडंसं खेळणं चालू आहे. इथं झाडं वगैरे आहेत उन्हात ठेवलेले, तर तो ना तिथं छान खेळतो टेरेसवरती. त्याला म्हणजे रूममध्ये जास्त नाही खेळत येतो, त्याला सारखं वर यायला आवडतं. तर मग मी कधी मला संध्याकाळी टाईम असेल संध्याकाळी आणते, नाही तर मग मला लवकर स्वयंपाक वगैरे बनवायचा असेल तर मग कधीतरी दुपारी, कधी 4 वाजता. आम्ही रोज म्हणजे एकदा तरी येतोच. चल बाळा आता.
क्रिसमस ट्री करतोय ना.
कशामुळं करतोय? कशामुळं करतो क्रिसमस ट्री?
अगं ते मोबाईल मधलं बघून करायला लागलो.
हां, मोबाईलमधलं बघूनच करतो, मला माहिती आहे. तू काय करतो, कार्टूनचे चॅनल वगैरे असतात ना, तर तो काय करतो सेम तसं डेकोरेशन वगैरे करताय, तर त्याला वाटतं की सेम तसंच. आणि म्हणजे असं कुकिंग वगैरे बनवतायत ना वेगवेगळ्या, तर लगेच म्हणतो.
तुम्हाला झाडं लावते.
बड्डे असल्यावर झाडं लावतायत का?
हा.
कोण म्हटलं असं?
झाडं लावते.
कोण म्हटलं की बड्डे असल्या झाड
बी लावते ना, मी बी लावते ना.
कोण म्हटलं बड्डे असल्यावर झाडं लावतायत, सांग की.
अरे ते लोकांनी कालचे सांगितलं नाही का ते? हा, एक बी लावलं, अजून एक राहिलं, एक राहिलं.
चल आता, चल, बस झालं, चल.
नाही, अजून क्रिसमस ट्री बनवायला वेळ आहे.
चल.
वेळ लागेल ना. जरा भेटायला ठेवले खड्ड्यात, जरा त्याला तेल लावलेले.
सो मी आज बनवणार आहे टोमॅटोची चटणी. तर संध्याकाळी आमच्या दोघांपुरतीच बनवायची होती, तर त्यासाठी मी घेतलेले आहेत 4 टोमॅटो, कारण की खूप जास्त संध्याकाळच्या जास्त नाही लागत आहे. तर त्यासाठी मी 4 टोमॅटो आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एकदम मस्त असे लाल लाल टोमॅटो होते. तर म्हटलं चला आज ना काय करूया, चटणीच बनवूयात. ह्याच्या अगोदर पण मी बरेच वेळेस बनवली होती, पण व्हिडिओ बनवणं नव्हतं झाला, कारण की माझ्या मोबाईलमध्ये काय होतं ना, खूप जास्त व्हिडिओ एडिटिंगचे पडलेले आहेत, त्याच्यामुळे ना कधी कधी अजिबात पेस नसतो, मग ते एडिटिंग करायला मला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे मग मी कधीतरी काढते, कधी नाही काढते. सो बघू शकता आता टोमॅटो आहे ते आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचे आहेत आणि ही चटणी ना एकदम मस्त लागते. पण काय होतं ह्यांना मेन म्हणजे ना त्याच्यामध्ये शेवटला जी आपल्याला साखर टाकायची असते ती ह्यांना आवडत नाही, त्याच्यामुळं मग मी काय म्हणजे माझ्याकडनं रेसिपीमध्ये साखर टाकण्यात येत नाही, कारण की मी ह्यांना अगोदर जेवण वाढवताना भाजी वाढून घेतल्याच्या नंतर मला जी घ्यायची आहे ना त्याच्यामध्ये मी थोडीशी अर्धा चमचा साखर टाकते आणि नंतर मग मी घेते. पण तुम्हाला जर आवडत असेल ना तर भाजी शिजत आल्याच्या नंतरच ह्याच्यामध्ये 1 किंवा अर्धा चमचा साखर टाकायची, त्यांनी टोमॅटो चटणी एकदम मस्त लागते. तर बघू शकता आत्ता ना पूर्ण टोमॅटो आहेत ते मी बारीक कट करून घेते आणि लाल तिखटाची बनवायची, आपण हिरव्या मिरचीची पण बनवू शकतो, पण मी लाल तिखटाची बनवणार आहे. आणि टोमॅटो, लसण आणि कोथिंबीर आपल्याला एवढंच लागणार आहे. तर बघू शकता आत्ता मी लसण पण बारीक म्हणजे ठेचून घेतला आहे चमच्यानीच, कट वगैरे करून नाही घ्यायचा, तसा छान लागतो, आपण ठेचून घेतला तर छान लागतो. सो आत्ता टाकलेले आहेत जिरे, मोहरी, फोडणीला आपल्याला जिरे मोहरी पण वापरायचे आणि लसण पण वापरायचं आहे, त्यांनी अजून टोमॅटो चटणी ना छान लागते. आणि आपण ही ना दुसऱ्या भाजी जर केली ना त्याच्यासोबत पण म्हणजे असं खाण्यासाठी वेगळी बनवू शकतो, पण मी म्हणजे भाजी म्हणूनच बनवत आहे. तर बघू शकता फोडणी छान झाली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो आणि मी थोडीशी कोथिंबीर पण ह्याच्यामध्येच टाकली, म्हणजे म्हटलं तेलामध्ये छान परतून निघेल. आणि थोडीशी कोथिंबीर आहे ती नंतर टाकण्यासाठी ठेवलेली आहे. आणि कधी पण काय करायचं आहे आपल्याला, आता टोमॅटो हा गाळ होण्यासाठी ह्याच्यामध्ये लगेच मीठ टाकायचं आहे, लागेल तेवढं मीठ लगेच टाकून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. सो मी संध्याकाळी बनवत होते, त्याच्यामुळे जास्त क्लॅरिटी नाही दिसत आहे तुम्हाला, कारण की ना माझं म्हणजे रेसिपीच्या ज्या रेसिप्या व्हिडिओ वगैरे आहे ना तो माझा एकतर संध्याकाळीच असतो 6:30 6च्या नंतर, तेव्हा रूममध्ये अजिबात उजेड नसतो, मला मोबाईलच्या बॅटरीवरच व्हिडिओ बनवावा लागतो. आणि सकाळचा आहे ना तो तर मला सकाळी 5लाच बनवावा लागतो, त्याच्यामुळे त्याला पण अजिबात क्लॅरिटी येत नाही, त्यामुळे मी जास्त करून ब्लॉग्स बनवायचा प्रयत्न करते. सो बघू शकता मी ह्याच्यातच लगेच तिखट टाकून घेतले आणि राहिलेली कोथिंबीर आहे ती पण लगेच टाकली, कारण की ना मला लगेच चपात्या पण बनवून घ्यायच्या होत्या आणि आज थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळं मला थोडासा म्हणजे लई तर लई मला ना किती अर्धा ते पाऊण तास लागतो संध्याकाळी स्वयंपाकाला, जास्त वेळ नाही लागत आहे. तर आता बघू शकता छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ह्याला ना आपण झाकण घालून अगदी 1.5 ते 2 मिनटं झाकण घालून ठेवूयात. आणि तोपर्यंत ना मी एकीकडे पीठ पण भिजवून ठेवलं होतं, म्हणजे भाजी टाकूस तर ना पीठ छान भिजतं, म्हणजे एका साईडला आपण भाजी पण शिजती आणि एका साईडला लगेच चपात्या करायला आपल्याला रेडी होतं. आणि वरण भात सकाळचा होता थोडा जास्त, तर त्याच्यामुळं मी नाही लावला, म्हणजे नसेल तर लावते, नाहीतर मग संध्याकाळी कधी लावते कधी नाही लावते. तर बघू शकता आता भाजी आपली ना थोडीशी शिजलेली आहे आणि अजून आपल्याला थोडीशी शिजवायची आहे, त्याच्यामुळे अजून आपल्याला ना ह्याला पाणी वगैरे घालायची गरज नाही. तर अजून 2 मिनटं झाकण घालून आपल्याला ना मग तेल थोडंसं चटचटी सुटण्यासाठी 2 मिनटं झाकण घालून ठेवायचं आहे आणि मग त्याला छान तेल सुटतं. तर बघू शकता आपली भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे. आणि एका साईडला मी लगेच चपात्या पण बनवून घेतल्या, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागला भाजीला, टोमॅटो चटणीला अजिबात जास्त वेळ नाही लागत आहे. अगदी 5 मिनटाच्या आत चटणी तयार होती आणि पीठ पण छान भिजलं. तर एका साईडला लगेच पोळ्या पण बनवून घेतल्या. तर बघू शकता माझा स्वयंपाक पण अगदी आज अर्ध्या तासामध्ये झाला, जास्त वेळ पण नाही लागला. तर ना तुम्हाला आजचा ब्लॉग्स कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नवीन रेसिपीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा ब्लॉग्स कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. सो बघू शकता चपात्या पण एकदम मस्त झालेल्या आहेत आणि लगेच मी गार करायला एका साईडला ठेवल्यात. सो चला आता भेटूयात एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या नेक्स्ट रेसिपीमध्ये.